Phaltan नगर परिषदेच्या शेजारील व मुधोजी हायस्कूलच्या समोर उभे राहत असलेल्या शॉपिंग कॉम्प्लेक्सला phaltan नगर परिषदेने आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक शॉपिंग कॉम्प्लेक्स असे नाव द्यावे अशी मागणी रामोशी समाजाच्या वतीने एका निवेदनाद्वारे phaltan नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. मुख्याधिकारी यांना दिलेल्या निवेदनामध्ये म्हटले आहे की phaltan नगर परिषदेच्या माध्यमातून नव्याने उभारण्यात येणारे शॉपिंग कॉम्प्लेक्स हे आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांच्या पुतळ्यालगत उभा राहत असल्यामुळे त्यांचे नाव देण्यात यावे, कारण आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांनी खऱ्या अर्थाने इंग्रजांच्या विरोधी भारत देश स्वतंत्र व्हावा म्हणून इंग्रजांच्या विरोधी पहिली बंडखोरी केली व सतराव्या शतकात शिवरायांनी वापरलेल्या गनिमी काव्याची प्रेरणा घेऊन उमाजी नाईक यांनी इंग्रजांविरुद्ध लढा सुरू केला. हा लढा देत असताना इंग्रजांविरुद्ध उमाजी नाईक यांनी डोंगर दऱ्यात जंगलाचा उपयोग करून छापामार युद्धतंत्र वापरले व लहान लहान तुकड्याने अचानक अचानक इंग्रजांच्या छावण्या, खजिना व दळणवळणावर हल्ले करून इंग्रजांना जेरीस आणले. कारण इंग्रजांच्या अन्यायकारक महसुली धोरणामुळे शेतकरी कर्जबाजारी व त्रस्त झाले होते. यासाठी खऱ्या अर्थाने उमाजी नाईक यांनी शेतकऱ्यांना आधार दिला व त्यांना इंग्रजांविरुद्ध उभा केले व त्यांनी प्रामुख्याने सातारा, रायगड, पुणे, नाशिक व संगमनेर व अहमदनगर अशा विविध भागात उमाजी नाईक यांनी मोठ्या प्रमाणावर क्रांतिकारी चळवळी केल्या. हे करीत असताना त्यांनी धनगर, रामोशी, कोळी व आदिवासी समाजाला संघटित केले व इंग्रजांविरुद्ध मोठा लढा उभा केला. तसेच खऱ्या अर्थाने देश स्वतंत्र होण्यापाठीमागे राजे उमाजी नाईक यांचा महत्त्वपूर्ण सहभाग राहिला असून त्यांचा इतिहास नवीन पिढीपुढे जाणे महत्त्वाचे आहे. यासाठी नवीन कॉम्प्लेक्सला राजे उमाजी नाईक शॉपिंग कॉम्प्लेक्स असे नामकरण करावे असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. याप्रसंगी phaltan नगर परिषदेचे माजी नगरसेवक लक्ष्मण जाधव, सामाजिक कार्यकर्ते संजय कुचेकर, पुणे उमाजी नाईक तालीम मंडळाचे अध्यक्ष रामभाऊ मदने, तालीम मंडळाचे माजी अध्यक्ष शाहूजी मदने, इमाम तांबोळी, गणेश करगे, माधव मदने, तेजस मदने, सतीश जामदार, अतुल मोहोळकर व उमाजी नाईक तालीम मंडळाचे कार्यकर्ते इत्यादी मान्यवर कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.